काला दणकून खायचं बा, खा रोज ती हाय का कुणाला तरी असला दगड हाय का?
नाही ना.
माणसानं काहीतरी कशी खात्यात काय तसं काही नाही होय आणि लका संध्यान बघ. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नवीन वर्षाची नवीन सुरुवात. बघा सकाळ सकाळ कसं वातावरण झालंय, कोणाचं काय चाललंय. आईचं चाललंय स्वयंपाक, भाकरी.
ज्ञानाचा.
होय आई,
हा, ज्ञान.
आईला हॅपी न्यू इयर. I
हा, मला नाही बाबा येत, काय करायचं?
काय नाही, हॅपी न्यू इयरच म्हणायचं.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा बघा, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा बर.
नेहमीचा आला काला दणकून खायचं बा, खा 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 खा. असं त्यात काय लाजती.
देते का म्हणा लगेच होय. सगळी जेवते तीच की.
अरे म्हणा मी काला चोरून खाती, टिकून खात नाही अशी, म्हणून मी दणदणीत आहे.
दणदणीत.
हा
हा, डॉन आहे डॉन.
किती नेने डॉन.
काय का नाही?
होय आहे.
नेनू डॉन केली डॉन.
पहिली भाजली की खायची. होय, भूक लागते सकाळ सकाळ, शाळेत जायचंय. हा
त्यांच्यासाठी मी स्वयंपाक लवकर करते बाबा.
आता 9 वाजलेत ना,
नाश्ता फिष्टा पोरांना सवय लावली नाही, पोरं काहीच खात नाही सकाळ डायरेक्ट जेवते तरी एकदम पोट भरून जेवतात आणि खरं तीच काय नाही खरं नाश्त्याचं आणि कशाचं काही खरं नाही.
हा डायरेक्ट जेवते. हा खरं तीच वहिनी नाही कसं लागते.
मी त्यांना सवय तुम्हाला जशी लावली का नाही तशीच ह्यांना सवय लावली.
हा
तुम्हाला बी आधी भाकरी काल
आणि आमच्यात गॅसवर नसतं, गॅस आहे की पण चहा पाण्यालाच असतो.
गॅसवर नाही रे चांगल्या
भाकरी मग भाजून गॅसवर नाही जमत.
अशा कडक भाकरी होत नाही ते.
हा मी हाय पारस अजून, मी काय नवीन वर्षाची सुरुवात झाली पण आता अजून अन्या गेलाय आंघोळीला, आता वाजलेत 9, पण मी काय अजून आंघोळ केली नाही, पण करणार आहे. तवर थांबा, रेशमाचं काय चाललंय ते दावतो तुम्हाला. रेशमा आली दुनिया आज
काय म्हणताय?
रोज ती हाय का कुणाला तरी असला दगड हाय का?
नाही ना.
हा
मांडून कुणी घेतलाय?
अरे मांढण नाही, तुम्ही तिकडे टायर टाकलाय निघाला होता, फोडाय निघाला होता त्याला. मी म्हणलं
ती ऊन आणि तापून तापून मानानच फुटलाय आम.
दर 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 खाऊन दे, खाऊन दे एखादी ग, खाऊन दे, तिला भूक लागली ए, खाऊन दे, लय भोगती ती, खाऊन दे, सगळ्या उलट खाऊन टाकून दे. कारण साडेसातीच माझ्या मागचे जाईल 2025 ला. गेली 5 वर्ष झालं साडेसाती मी संपवायचा प्रयत्न करतो. 22 कुत्री झाल्यात आता आमच्यात. किती
तुम्ही जाच फक्त मग.
कुठं
माझं डोकं हलवलं ना, तुम्ही जाच मग फक्त.
जा म्हणजे कुठं जायचे आणि मग काय करणार आहे, काय करणार आहे, काय करणार आहे?
कुठे गेलं तर.
चिवळी काय करते रे? पाणी तापवते होय माझं. होय ग बा, बर असं नाही, माझं पाणी अयो, काय झालं? आपल्याला किती कुत्री झाले ती?
22.
किती कुत्री आहेत आपल्यात?
22.
22 कुत्रीत मित्रांनो, 22. आता करायचं काय? झाली आंघोळ बेंगोळ खटाखट टकाटक मध्ये. I am ready. अजून भाकरी चालल्या तर अन्याने दणका लावलाय आता.
कुत्रे
अन्य भांग नाही हो पाडला.
पाडायचं आहे.
पाडायचं आहे बा.
त्याची उशीर आंघोळ.
ते जास्ती उशिरा.
त्याच्यामुळं
चला आता मी अन्याच्या तर जेवणार आहे. डायरेक्ट काला होय अन्य.
कालवा तसंच नव्हे.
हा, टिकून खाण्यात मजाच नाही जी काला करून खाण्यात बघा.
पोटाला आणि पोटाला, पोटाला ना पोटाला.
तुम्ही म्हणसाल नाही, पण ती काला आणि पातळ कालवून बाजरीची भाकरी ना चुरून खाल्ली ना एकदम अशी भारी लागते मित्रांनो. तुम्ही म्हणसान काहीतरी कशी खात्यात काय, तसं काही नाही होय आणि आम्ही एकत्र बी खाऊ शकतो.
तुपाटला
पहिल्यापासून जेवते ना त्याची.
अंदाली काला चोरला तो घ्यायचा खाऊन.
हा.
संदीपचं तसलंच व्हायचं.
हा, संध्याकाळ आम्ही चुरायचो, संध्या खायचा.
संदीप नाही खायचा काला म्हणजे.
मग काला खाऊन कसला झाला?
आणि नाही चोरला की रडायचा.
हा, आणि काला खाऊन कसला झालाय?
अयो, लहानपणी तर त्याला बिताडाला बसवायचा टिकून, नाही तर मग हाताला धरून उठवायचा जेवला म्हणजे. लय तब्येत होती त्याची लहानपणी तर.
हा.
सगळी म्हणायची बया काय घालते का पोराला, कसलं पोरग तब्येत यायचं. लय तब्येत होती संदीप.
अन्याचा शर्ट कसं काय वर बघ की अन्याचा आता. हे खटच जायचंय का नाही शाळेत?
ती ज्ञान सोडवाय गेली तिला.
कुणाला चिवीला? काय म्हणते अश्विनी?
काय नाही, काय नाही.
लय निवांत.
निवांत नाही.
काय मग नवीन वर्षाचा आज?
कशाच काय तवा येईल ते दिवस सारखा.
असं होय, बर. बघा येईल ते दिवस सारखा. नेहमी आली चिवीला सोडून.
5 वाजता जायचं ना शाळेत.
काय म्हणते तू? लईच मोठं गटोड बांधले.
दोघाच्या.
काय आहे राणा?
हा? दोघाच्या भाकरी तुला राजा.
संपली ना कोथमीर?
कोथमीर संपली की आता.
मग
होय, थोडं ती बाबळी गाय ते रानात चिरगुट्याने ती, मग आता ती काढावं लागली.
बर बर. अन्य उरकतय का नाही? आ
भरलंय बा, चला चला.
बर.
हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तर चला आज आहे 1 तारीख आणि नवीन वर्षाचं कोणाचं काय काय चाललंय आज मस्तपैकी. आम्ही नवीन वर्षाचं कुठं नाही गेलो आज 1 तारीख आणि काल कुठं नाही गेलो, घरीच आहे. तुम्ही कुठे कुठे गेला सांगा सगळेजण. मस्तपैकी फिराय, कुठं जेवण कराय हॉटेलात. आणि इकडं कसं चाललंय आमच्या ह्यांना तर काय सोसा नाहीच, मोबाईल घेऊन उभं करू करू द्या. होय हो.
कसं चाललंय तुमचं?
काही नाही, एकदम निवांत.
अयो, तिकडं लॅपटॉप चालू, इकडं मोबाईल चालू, लय अवघड आहे अहो.
हॅपी न्यू इयर.
काय म्हणताय मग नवीन वर्षाचं?
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
हा, पुढं?
पुढं काय?
कसं सगळ्यांना गेल्या, आता गेलं तर वर्ष गेलं, 24 साल असंच, आता 25 साल कसं जायचंय काय माहित नाही.
कसं जायचं?
<laughs> काय माहिती अं?
नक्कीच चांगलं जाईल होय. ह्या गेल्या वर्षापेक्षा तर चांगलंच जाईल असं वाटतंय एखाद्या.
हो ना.
मग काय माहिती काय होते.
सगळं तुमच्याकडेच आहे आता, आमच्याकडे काय आहे तवा.
12 वाजलेत, 12, आणि बाहेर पडलंय ऊन. आज काय कुठं जाणार नाही, आज आहे नवीन वर्ष, निवांत आजचे दिवस घरीच थांबणार आहे. आता काय हो का, आता काय जाऊ, आता दया पाटील येते आहेत आमचं मित्र गावात ना, ते आल्यावर आता काय, आता ऊन पडले, आई बापू गेलेत रानात, आणि रेशमा आहे, रेशमा करते बोरिंग आहे. आता बाकीचं मग <laughs> कालचा शर्ट आज घातलाय होय, गेल्या वर्षीचा शर्ट आहे हो म्हणायचं, गेल्या वर्षी घातला होता तो शर्ट आहे. बसलोय मित्रांनो, काय आता किती वाजल्या, पाटील आले आहेत, काय म्हणता पाटील?
काय नाही, आलं तू गाठ घ्यायला.
पाटील आले आहेत. पाटलांचं बी चॅनल आहे ना मित्रांनो, ह्यांचं बी चॅनल आहे. तुमच्या चॅनलचं नाव काय?
Real diary.
Real diary. त्यांचं बी कुस्त्या फिस्त्या, थोडं राजकारणी, पाटलांच्या ह्याच्या बी बैलगाड्या कुस्त्या, त्यांचं आपलं भारी आहे, बऱ्याच जणांना माहिती झाले होय.
हो. हो.
असं नाही आलते दोस्त, मग म्हणलं बाकी काय विषय?
बाकी काय, तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि सगळ्या सबस्क्रायबरला पण खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
हा, आज 1 तारीख आहे, आज 1 तारखेचा ब्लॉग आहे. तुम्हाला बी सगळ्यांना हॅपी न्यू इयर. पोर आलेत शाळेत ना. माझी एक झोप झाली, आता 5 वाजून गेले, 4 वाजून गेलेत, नाही 5 5 चिवी सुद्धा आली, चिवी आली, पोरं पोरी सगळी आलेत शाळेत. मग काय चाललंय यांचं? कालव्याने मला झोपीतनं उठावलं होय चिवी. बर लका संध्यान बकी काय भानगडी
आलो तुझ्याकडं.
काय
तू मदत करशील म्हणलं आम्हाला, हातभार लावशील.
काय कसला हातभार?
तूच उघडा झाला, आता आम्ही तरी काय करू?
कशाचं?
आता का ते नाही डायलॉग मारला.
कशाचं?
काय माहिती काय म्हणते काय. आय बनवती चहा. हा, आणि हे जोड जोड कुठे गेलती काय माहित नाही.
कुठे गेलत तेव्हा?
<laughs> लय टेन्शन मध्ये बघ.
नाही बाबा, मी नाही टेन्शन मध्ये.
संध्याला कसलं टेन्शन आहे मग?
कशाच मुद्दाम निसतं.
हा हा, मुद्दा म्हणून आहे मग असं. संध्या आज 1 तारीख आहे, आज काय कुठे गेलो नाही. संध्या बी निवांत आहे. होय संध्या? हम्म. कालचा टी शर्ट आहे माणसाला ते अन्याच्या वर तुझं झालंय माणसाला गाड्या. तुम्ही आता काय करते? काय करते?
या वरती की राडा.
राडावरायचं चाललंय. आईचं चाललंय राडा आवरायचं. रेसमाला भलतच गार लागते.
काय?
काय नाही, भलतच गार लागते म्हणलं तुला.
हो ना, लागतंय, काय करायचं.
शटरन फेटरन यारवाईच. हा, काय करून आली?
गोला गोळी ठेवून आली गाईला.
गाईला गोळी ठेवून आली. बरं, अजून काय केलं?
कोंबड्या डाळल्या, आता काय ना.
कोंबड्या डालल्या.
आता काय करू?
बरं, काय नाही काय नाही, आता अंधारच पडेल. बरं जा जा, असं दे. बरं कशी, बरं जा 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 जा, असू दे. एकुलती एक बायको आहे, तिच्या मनाने वागावं लागतंय. नाही वागल्यावर त्रास देती, खेळती लय, पिळवणूक लावली माझी. काय सांगायचं तुम्हाला. बरं, कालचा व्हिडिओ बघितला का तुम्ही? हा, कसा वाटला? छान वाटला ना? आता अंधारच पडेल.
खिडकी का कुठे ठेवली या?
बरं 2 मिनिट. काय असं काय गार लागतंय तुला?
गार नाही लागत हो.
आता किती वाजलेत? किती?
9.
9 वाजले. सगळ्यांची जेवण बिवण झाली.
सगळी झोपली.
रेश्मा बसली निवांत.
हो की, माझा फोनच चार्जिंग नाही लावलाय चार्जिंगला, आता काय करता?
हा, सगळ्यांची जेवण बिवण झाली. आता वाजले 9. परत आता काय झाले, आज म्हणलं नकोच लय बोरिंग करायला, छोटासाच व्हिडिओ बनवला. होय, आज काय असं काय विशेष वाटलं नसेल, पण असं द्या नवीन वर्षाचं. होय.
मग काय तर, तेवढंच त्यांना बरं वाटलं नवीन वर्षाचं.
चला भेटूया नेक्स्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये. नवीन दिवस, नवीन दिवसाची सुरुवात. Bye bye.